हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर इथं बघा सिंपल मी इथं साडी फॉल करत आहे बघा. सिंपल मशीनवरती मी इथं खालची साईड मी इथं केलेली आहे बघा, दिसत असेल तुम्हाला सुंदर. आणि इथे मी लावत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा लावू शकता सिंपल मशीनवरती फॉल. गुलाबी काटा आहे आणि पूर्ण अशी ग्रीन एकदम साडी आहे, बघू शकता तुम्ही. तर मी आता पटापटा फॉल लावून घेते. 2 4 5 6 साड्या आहेत. काही साड्या मी बाहेर देणार आहे, दोन्ही साईडला पिको करायच्या आहेत. काही साड्या मी बाहेर देणार आहे आणि काही घरीच करणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा करू शकता मैत्रिणींना, फॉल लावू शकता. तर मी फॉल लावायचं तर काही लाईव्हमध्ये दाखवलेला नाहीये. तर हे अशा पद्धतीने आपल्याला लावायचं आहे आणि पुढे आपल्याला नोट पण द्यायचा आहे. या हिशोबाने नोट द्यायचा आहे, म्हणजे गाठ मारायची. खूपच छान फिनिशिंग आलेली आहे ह्या साडीला. आणि साडी आहे ना अशी ताटाला अशी चिपकती आहे खालच्या साईडला, त्यामुळे आहे ना तिला मला फॉल लावायला खूप अशी पटपट अशी उरकती आहे बघा तुम्ही. आणि दुसरी एक साडी आहे, तिला पण मला फॉल लावून घ्यायचा आहे. 2 साड्या आहेत, त्यांना फॉल लावून मला रेडी करून द्यायच्या आहेत. खूप आलेल्या आहेत. आता काही एक मी ब्लॉग बनवणार आहे नंतर ब्लाऊजचे टिचिंगचे कटिंगचे, तर नक्की बघा. आता लाईव्हमध्ये जेवढं शक्य आहे तेवढं मी दाखवते. लाईव्हमध्ये जास्त दिवसभर तर लाईव्ह नाही करू शकत आपण. कटिंग वगैरे तर मी लाईव्हमध्ये नाही दाखवलेली, खाली बसूनच कटिंग केलेली आहे. आता गर्दी आहे त्यामुळं. आणि असं टिचिंग करून झाल्यावरती बघा आपल्याला इथे हे करायचं आहे, नॉट द्यायचा आहे कंपल्सरी not. पुढे परत अशा पद्धतीने घ्यायची आहे साडी. आणि एक बॉर्डर अशी आलेली आहे ह्याची. होत आली आता बघा. मगाशीपासून लावते मी, पण मी म्हटलं चला 10-15 मिनिटात तर आपलं हे फॉल लावून होतो. आता एक साईड मी मशीनवरती केलेली आहे अशा पद्धतीने आणि बघा धागा बिगा काही दिसत नाही आणि फिनिशिंग खूप छान आलेली आहे. कधी कधी होतो म्हणजे खालची साईड आपली कधी म्हणजे एकदम अशी वरकवाली असेल ना तर मग मी हाताने करते. मग पिको आपल्याला मशीनवर लेस वगैरे जर असेल तर मग आपल्याला करता येत नाही ना. तर मैत्रिणींनो, मी दुपारी असते लाईव्ह. काय बघायचं आहे, शिकायचं आहे तुम्हाला मला कमेंट करा, मी नक्की तुम्हाला व्हिडिओ अपलोड करेल. या अशा पद्धतीने आता एक फॉल लावून झालेला आहे. आता दुसऱ्या साडीला पण मी लावून घेणार आहे. इथे नोट द्यायचा आहे आपल्याला. हे अशा पद्धतीने आपल्याला इथे नोट द्यायचा आहे. तर फोनसुद्धा आला होता मला, पण मी उचललेला नाही आहे. तर म्हटलं थोडंसं राहिले तेवढं दाखवते आणि मग मी फोन उचलते. दुसरीसुद्धा एक साडी मला करायची आहे, तर तीसुद्धा नक्की बघा मैत्रिणींनो. अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी करू शकता. आता ही कस्टमरच्या कपडे आहेत माझे, पण माझ्याकडे ओव्हरलॉकची मशीन नाही आहे, तरी पण मी करते, कारण की नेहमीचे कस्टमर आहेत ना, तर चालतं. छान अशी फिनिशिंग द्यायची. जर एक भारी एकदम साडी असेल खूपच महागाची, तर मग ती साडी आपण बाहेर पिको करून घेते मी. पिको अशा पद्धतीने करायचं आहे. हे अशा पद्धतीने तर इथे होत आलेलं आहे माझं. बघा, इथे आपल्याला 1 2 4 नॉट असे देऊन घ्यायचे आहेत, जेणेकरून आपली साडी खराब झाली नाही पाहिजे अशा पद्धतीने. आता आपल्याला कट करायचं आहे. तर मी दुसरी साडी पण घेते लगेच. तर बघू शकता तुम्ही, बघू शकता फिनिशिंग किती सुंदर आलेली आहे साडीला. बघा कुठे काही दिसत नाही, एक सुद्धा धागा दिसणार नाही, एवढी छान अशी फिनिशिंग आलेली आहे. बघा तुम्ही, सुंदर एकदम. बघा इथून अशी टिप घेतलेली आहे मी आणि हे बघू शकता तुम्ही फिनिशिंग खूप छान आलेली आहे अशी. पूर्ण साडीला मी फॉल लावून दाखवलेला आहे तुम्हाला. बघा मस्त साडी आहे, छान आहे. आणि हा पदर आहे बघा, हा पदर आहे, सुंदर आहे पदर पण शिवायला आलेली आहे साडी. तुम्ही सुद्धा लावू शकता अशा पद्धतीने साध्या मशीनवरती सुद्धा तुम्ही फॉल. तर दाखवायचा प्रयत्न माझा तेच होता हेतू की साध्या मशीनवरती सुद्धा तुम्ही करू शकता, लावू शकता. असं काहीच नाही तर पिकोच करायला पाहिजे. इथे काहीतरी एक तार अशी ओढली गेलेली आहे. तर घडी मारतो व्यवस्थित आणि ते आतला पदर आतमध्ये सटकलेला आहे. तर मैत्रिणींनो, मला आता 10 वाजता लाईव्ह मी परत घेणार आहे. ब्लाऊज स्टिचिंग करायचे आहेत मला, भरपूर ब्लाऊज आहेत, काही कटिंग करायचे राहिलेले आहेत. तर ह्या एक साडीला मी फॉल लावून झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने घरच्या घरी फॉल लावू शकता. हे बघा काही अशी फिनिशिंग आलेली आहे आपल्या साडीला मस्त. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा लावू शकता. तर चला व्हिडिओ नक्की बघा, चॅनलला नक्की भेट द्या. चला आता परत एक साडी आहे तिला मी लावून घेते.